मारलं का? आता बोल, मारलं त्याने मला, तो कसं काय मारू शकतो? तर मित्रांनो, आपण मस्तपैकी सकाळ सकाळ आजीकडे निघालो होतो, कारण की तिला खायचे होते ओट्स आणि ते मी आणले होते, तिला बनवून दाखवायचे होते मला कसे बनवतात. त्याच्यामुळे मी पटकन निघाले, तिच्याकडे गेले, पण तिचा अजिबात मूड नव्हता. त्याच्यामुळे मी लगेच कल्टी घेतली, म्हटलं उद्या येऊन बनवते. त्यानंतर संध्याकाळी माझी आई आली, ती किती गोड हसते, इच्छा नो नजर. त्यानंतर हे आमचं गोडुलं काहीतरी भलतंच बडबड करत होतं. तेवढ्यात पृथ्वी आला आणि मग त्यानंतर आम्ही निघालो बाहेर जायला. आणि मग बाहेर गेल्यानंतर आमचं थोडंसं महत्त्वाचं काम होतं, ते करून घेतलं. आणि मग तिथनं आपण आलो फूड फॅक्टरीला, जिथे माझं स्वतःचं पण शॉप होतं, पण मला आता खूप वाईट वाटतंय ते नाही आहे त्यामुळे. मग तिथनं मी डायरेक्ट घरी आले आणि घरी आल्यानंतर हे लेकरू बिचारा साडेबारापर्यंत एडिट करत होतं, त्यासोबत हे आमचं दुसरं लेकरू पण करत होतं.
मारलं का? आता बोल, मारलं त्याने मला. तू काय नाव घेतलं? आधी थोडे तू काढते. तो कसं काय मारू शकतो? मग काय तुझं तू लहान, तो माझ्यापेक्षा आठ वर्षांनी लहान आहे.
हे असं आपण सगळ्यांना चिडवून देतो. आणि येस गाईज, त्याचसोबत that is it for the day. Bye.